मी गणेश गोविंदराव रोकडे, माजी उपाध्यक्ष, नगरपालिका दिग्रस, याद्वारे आपणास सविनय विनंती करतो की माझी मुलगी दिग्रस नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक असल्यामुळे व दिग्रस नगरपालिकेच्या निवडणुकी कार्यक्रमातनी अनुसूचित जाती विभागाकरिता महिला राखीव असल्यामुळे माझी मुलगी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे यांना मी महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढण्याकरिता माझं निवेदन देण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मी माझी प्रयत्न राहणार आहोत व माझे वरिष्ठ नेते माननीय माणिकराव भाऊ ठाकरे, काँग्रेस कमिटी व माननीय खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीची पॅनल तयार होणार आहे. जर यदा कदाचित या पॅनलमध्ये समजा काही होऊ शकते, बैठकीच्या निर्णयानुसार काही झालं तरी काँग्रेस पक्ष हे स्वबळावर पूर्ण निवडणूक लढण्यास तयार आहे. त्याच्यात कोणत्याही प्रकारचा किंतु परंतुचा विषय नाही आहे आणि किंतु परंतुच्या विषयाच्या अनुषंगाने प्रत्येक गोष्टीचा निर्णय घेतेवेळी सन्माननीय माणिकराव भाऊ ठाकरे आणि सन्माननीय संजय भाऊ, खासदार संजय भाऊ देशमुख हे निर्णय घेतील. त्या व्यतिरिक्त सुद्धा जर युतीतली किंवा महाविकास आघाडीतली कोणत्याही जागा वाटपात असो या कोणत्याही याच्यातली जर समजा जुळलं नाही तर काँग्रेस सर्व शक्तीनिशी निवडणूक लढण्यास या दिग्रस शहरात तयार झालेली आहे. त्या प्रकारे काँग्रेस पक्षाचे प्रयत्न चालू आहे. काँग्रेस पक्षाने आपल्या ध्येय धोरणानुसार हे ठरवलं की दिग्रस शहरातील तमाम जनतेस, सर्व माता भगिनीस विनंती करत आहे काँग्रेस पक्षातर्फे की त्यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल करायचा असेल किंवा काँग्रेस पक्षाची उमेदवारी लागत असेल, त्यांनी नगरसेवक पदाकरिता 1000 रुपये आणि अध्यक्ष पदाकरिता 3000 रुपये नाव नोंदणीची फी राहणार आहे. ज्यांना ज्यांना निवडणुकीचा अनुषंगाने इच्छा असेल त्यांनी आवेदन करण्यास कोणत्याही प्रकारे दिग्रस तालुका काँग्रेस कमिटी व दिग्रस शहर काँग्रेस कमिटी या कार्यालयातील नोंद करून आपले नाव नोंदवावे ही मी अशी विनंती करतो. विशेष म्हणजे माझा परिचय देतेवेळी माझी मुलगी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे ही व्यवसायाने डॉक्टर असून तिला आणि तिला वारसा हक्काच्या अनुषंगाने माझी राजकीय कारकीर्द, मी दिग्रस नगरपालिकेचा उपाध्यक्ष असल्यामुळे आणि मी माझं समाजासाठी काय योगदान आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त माझ्या समाजातील यतीम तमाम या गरीब होतकरू मुलींना, ज्यांना वडील आहे तर आई नाही आणि ज्यांना आई आहे तर वडील नाही, अशा 125 ऐवजी 128 मुलींना नॅशनलाइज बँकेचे, state bank, Maharashtra bank, Balaji urban bank of इंडियाचे मी नॅशनलाइज बँकेचे बाँड माझ्या स्वतःच्या स्वखर्चातून मी त्यांना दिलेले आहे. हे माझ्या माझं कर्तव्य म्हणून दिलेलं आहे. मी कोणा समाजावर किंवा कोणावर उपकार केलेले नाही. माझी नैतिकता होती म्हणून माझ्या जवळच्या स्वबळावर कोणाचाही त्यातनी एक पैशाचा वाटा नसताना सुद्धा मी तेवढं योगदान दिलेलं असल्यामुळं आज हे जे माझं काही वैभव अस्तित्व जे तुमच्या नजरेत असेल, हे फक्त त्यांच्या आशीर्वाद आहे. माझ्याजवळ काहीच नाही. मी प्रत्येकाच्या तळपायाच्या धुळीची बराबरी करू शकत नाही. मी खूप छोटा आहे, सामान्य कार्यकर्ता आहे आणि सामान्य कार्यकर्ता असल्यामुळं माझी परिस्थिती कशी आहे, मी काय करू शकतो, हे सर्व जनतेला त्याचा अनुभव दिग्रस शहरातील जनतेला माहीत आहे. प्रशासनाच्या दिग्रस शहरात किंवा कोणत्याही नगरपालिकेत आवश्यक मूलभूत सुविधा, आरोग्य, पाणी आणि साफसफाई या सर्वात मूलभूत गरजा आहेत. या गरजेची पूर्तता कशी करावी या प्रशासनाबद्दल मला सर्व जाण असल्यामुळे त्या वारसाचा माझ्या मुलीला पुरेपूर फायदा होईल आणि ती डॉक्टर असल्यामुळे तिला माझ्या सुद्धा मार्गदर्शनाची आवश्यकता राहणार नाही. तिला सेल्फ डिसिजन घेण्यासाठी कुणीवर काही काम करणार नाही. तिला सेल्फ डिसिजन घेण्याचे तिला युक्ती आहे आणि ती उच्च विद्याभूषित असल्यामुळे तिला सर्वांनी मदत करावी अशी मी आपणा दिग्रस शहरातील सर्व तमाम जनतेस, माता भगिनीस विनंती करतो की तिला भरभरून मतदान द्यावं व तिला भरघोस मताने विजयी करावा अशी एवढीच विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.